हाय Jadhav Family या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. हा व्हिडिओ आहे ना श्रावण महिन्यातला आहे, थोडा उशिराचा अपलोड होऊ राहिला आहे, कारण की काही लक्षातच नाही राहिला हा ह्या व्हिडिओचं. मग आता तुमच्याबरोबर शेअर करते मी. श्रावण महिन्यातल्याच एकादशीला रामवारी राहते. मग आम्ही नाशिक ते त्र्यंबकाशी रामवारी राहते. मग माझी मैत्रिणी मी आले, मग आम्ही निघालो आहे रामवारीला. हे रामाचं मंदिर आहे, पण मंदिरातलं मधला काही शूट घेता नाही आला, खूपच गर्दी होती. मग मी बाहेरचं थोडंसं शूट घेतलं. दर्शन झाल्यानंतर आम्ही लगेचच निघालोय, रस्त्याला लागलोय रामवारीला. पायी चालण्यात काही वेगळाच आनंद मिळतो. आपण गाडीने जातो त्यापेक्षा कितीतरी पटीने पायी चालण्यात आनंद मिळतो रामवारीला. मी दोन तीन वर्षापासून जाते रामवारीला, खूपच छान वाटतं पायी पायी चालण्यामध्ये. ही आहे माझी मैत्रीण, मैत्रीण पण आहे आणि बहीण पण आहे. मग आम्ही दोघी बी रामवारीचा पायी चालण्याचा आनंद घेतोय. आज पाऊस पण नव्हता, थोडं उघडंच होतं, पण आब आब आबट आपटासारखं वातावरण होतं. भरपूर असे गावगावचे लोक येत राहते रामवारीला, खूपच गर्दी राहते रस्त्याने रामवारीला. घरून आम्ही सहा वाजता निघालो होतो, तर नाशिकमध्ये आठ साडेआठ नऊ पावणे नऊला पोचलोय. पोचल्यानंतर लगेचच रामवारीला सुरुवात केली आम्ही दर्शन घेऊन. पुढे चालत गेल्यानंतर लगेच शंकराचं मंदिर लागतं त्र्यंबकला जाताना उजव्या साईडला. या आई मैत्रिणीचे पप्पा ते पण आले दिंडीला, आम्ही त्यांच्यासोबतच आलोय. मग आता आम्ही शंकराच्या मंदिरात चाललोय दर्शनासाठी. खूपच गर्दी झाली होती तिथं दिंडी आल्यानंतर, मग लाईनच लागली होती दर्शनासाठी. मग आम्ही सर्वांनी इथं दर्शन घेतले शंकराचे. मग लगेचच निघालो परत जाण्यासाठी. थोडंसं खालीच आहे रस्त्याच्या ना, मग दिंडी वर येईपर्यंत मग मी रस्त्यावर आले होते, थोडं रस्त्यावरला शूट घेतला दिंडीचा. गाड्या पण खूप होत्या आणि दिंडी पण चालली होती. आम्हाला पण रस्ता क्रॉस करून त्या साईडला जायचं आहे दिंडीमध्ये. बघा मग आता दी इथे दिंडी पण वरती येऊ राहिली आहे जाण्यासाठी त्र्यंबकला. इथे आता पुढे गेल्यावर छान अशी विठ्ठलाची मूर्ती पण ठेवली आहे आणि तिथं महाप्रसादाचा पण वाटप चालू आहे. रस्त्याने असे खूप फराळाचं, केळं, राजगिऱ्याचे लाडू, साबुदाणा वडा, खूप महाप्रसाद राहतो. रस्त्याने चालता चालता शिवाजी महाराजांचा, आंबेडकरांचे छान असे पुतळे आहे. जसजसे त्र्यंबक जवळ येत जवळ येत आहे तर तस तसे पाऊस लागलाय आता आम्हाला. श्रावण महिन्यात पाऊस राहतोच. मग आम्ही रेनकोट पण नेले होते. मग आता रेनकोट रेन रेनकोट पण घालून घेतले. पण मग मैत्रिणीला खूपच भारी वाटत होतं पावसामध्ये, ती खूपच पावसाचा आनंद घेत होती. रेन रेनकोट काढून ती पावसाचा आनंद घेत आहे. पावसात चालण्यात ही वेगळीच मजा वाटते. आनंद घेता घेता कधी त्र्यंबक आले ते पण कळाले नाही आम्हाला. आता आम्ही मंदिराजवळ आलोय तर खूपच गर्दी. मग आम्ही कळसाचे दर्शन घेतले.
बाहेरून. रांगेत उभे राहून दर्शन घेण्यासाठी खूपच वेळ लागणार होता, पाच सहा तास लागले असते. मग आम्ही बाहेरूनच कळसाचे दर्शन घेतले. त्यानंतर लगेच कुशावर्तावर आलो. कुशावर्ता वर्तावर आल्यानंतरच खूपच अशी गर्दी झाली आहे. कुशावर्तावर हातपाय धुवून मग आम्ही सर्व देवांचे कुशावर्तावरील देवांचे दर्शन घेतले. पाण्यात उभे राहून थोडे पाणी पण आम्ही देवांना सोडले. पावसाने ओले झालो होते, त्यामुळं खूपच थंडी वाजत होती. रेनकोट बी ओला झाला होता, साडी पण ओली झाली होती. कुशावर्तावरले दर्शन झाल्यानंतर लगेच आम्ही त्र्यंबकरायाकडे निघालो दर्शनासाठी. त्र्यंबकरायाच्या दर्शनासाठी पण खूपच गर्दी होती. मग त्र्यंबकरायाचे बी आम्ही बाहेरूनच दर्शन घेतले. मग असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Bye bye.